हाय हॅलो नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मी दीपाली. तुम्ही कसे आहात सगळे? चांगले ना? मी पण चांगलीच आहे. तर चार पाच दिवस झाले व्हिडिओ काही आले नव्हते माझे. मी काही ब्लॉग काढलेलाच नव्हता, म्हणजे काढायची इच्छाच झाली नव्हती, त्याच्यामुळं काही काढला काढलेला नव्हता. आणि म्हटलं आता टाकावं म्हटलं, पण हे जे काही मी ब्लॉग काढलेला आहे ना, हा प्रत्येक दिवसाचा थोडी थोडी क्लिप घेतलेली आहे मी. तर मला ना मी हे जे इथलचं जे भिंतीवरचं वॉलपेपर आहे ना, तो काढून घेतलेला होता, कारण तो खूपच असा तेलकट झालेला होता त्याच्यामुळं. तर म्हटलं मला असं वाटलं की म्हटलं आता आपण वरच्या घरात जाऊच म्हटलं राहिलं, त्याच्यामुळं ते काढलंच नव्हतं मी, पण ते खूपच खराब झालेलं होतं, त्याच्यामुळे ते काढून घेतलेला आहे तो वॉलपेपर आणि ते दुसरा वॉलपेपर लावून दिलेला आहे. तर हा वॉलपेपर म्हणजे इतका हे होता ना, म्हणजे जबर, म्हणजे कसा थोडीशी जरी मिस्टेक झाली तर तो असा चिपकला असता एकाला जसा, त्याच्यामुळं मग ते आम्ही मी आणि माझ्या मुलानं मला हेल्प केली आणि तो आम्ही इथे लावून घेतलेला आहे. तर आता मला करायचं स्वयंपाक. तर यांनी पनीर आणलेलं होतं, तर आता पनीरची भाजी करायची. म्हटलं काहीतरी पनीरची भाजी वेगळ्या पद्धतीने करावं म्हटलं, आपण नेहमी म्हटलं एकच हे करतो, तर काहीतरी वेगळं करावं म्हटलं. तर इथे मी तेच बोलत होते ब्लॉगिंगच्या विषयी की क माझा ब्लॉग का बरं नाही आला, कसं नाही आला, त्याच्यामुळं.
सी.
तर असं आहे माझं. तर इथे माझ्या मुलगीने तिने थोडासा क व्हिडिओ क्लिप केलेला आहे. तर काही माझी काही इच्छाच नव्हती ब्लॉगिंगमध्ये, पण म्हणजे कधी कधी वाटते असं मनाला, त्याच्यामुळं. तर आता घरातले कामं करत होते, म्हटलं झाडून घेते म्हटलं काढून. तर भांडे गिंडे पडलेले आहेत घासायला, तर इथे पटापट आता घर स्वच्छ करून घेते. आता पनीरची भाजी मला कशी करायची होती यावेळेस, म्हणजे असं खिसून करायची होती, म्हणजे पनीर घेऊन ते खिसून तशी भाजी करायची होती मला. म्हणजे पनीरचे पराठे पण खूप छान लागतात जर केले तर, पण म्हटलं जाऊ दे असं आपण काहीतरी वेगळं करून बघावं म्हटलं. तर ते काही नाही, पहिले मी इथं खोबरं भाजून घेतलं. पण एक मिस्टेक अशी झाली माझी की पहिले मी ना कांदा इथं भाजून घ्यायचा होता, पण मी खोबरंच टाकलं याच्यामध्ये, तर खोबरं पूर्णपणे झालेलं होतं आणि त्याच्यामध्ये कांदा पुन्हा ॲड करून टाकलेला आहे. तर आता कांदा काही होणार नाही म्हटलं. तर आता म्हटलं जेव्हा भाजी करीन तेव्हाच तेलामध्ये चांगला मसाला परतून घ्यावा लागेल, त्याच्यामुळं. पण आता थोडंसं काही तो कांदा थोडा कच्चा असन आणि खोबरं झालेलं होतं आणि खोबरं छान भाजलं होतं, पण कांदा थोडा कच्चा होता. म्हटलं जाऊ दे म्हटलं, आपण तेलामध्ये चांगला परतून घेऊ त्याला. तर आता इथे पहिले मी तेल टाकलेले आहे कढईमध्ये. आता तेल चांगलं गरम तापून घेते आणि त्याच्यामध्ये टाकते जिरं. जिरं टाकून घेतल्यावर चांगली म्हणजे त्याला चव चांगली येते. तर आता इथे मसाला काढून घेतलेला आहे मिक्सरमधून, पनीर पण खिसून घेतलेला आहे मी छान. तर आता पहिले भाजी करून घेते. तेल चांगलं गरम झालेलं आहे. मला ना इथं उठबस खूप करावं लागते. तर म्हणजे सगळं सामान जर जवळ घेतलं ना तर मग काही टेन्शन राहत नाही, पण ते घ्यायचं बाकी होतं माझं, त्याच्यामुळे उठल्या उठली होती मी. तर आता झालेलं आहे पनीर खिसून, तेल बी चांगलं गरम झालेलं आहे माझं. तर आता याच्यामध्ये टाकते मी जिरं टाकलेलं आहे, जिरं बी चांगलं झालेलं आहे याच्यातलं. तर आता इथे मसाला गिसाला चांगला काढलेला आहे, मी छान वाटून घेतलेला आहे आणि पनीर पण खिसून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये पहिले मी काय टाकते, मसाला टाकून घेते छान तेलामध्ये मस्त फ्राय करून घेते हा छान चांगलं तेल सुटेस तर. तर त्याच्यामध्ये चांगलं फिरून घेते त्याला. त्याच्यानंतर याच्यामध्ये मिरची पावडर, पनीर मसाला, जे आपले जे मसाले आहेत सगळे ॲड केलेले आहेत कढईमध्ये. तर त्या चांगलं त्याला आता वरती तेल असतं थोडं परतून घेते छान. आता याला तेल आलेलं आहे. तर आता हे जे पनीर आहे ना, आता याच्यामध्ये मला टा म्हणजे ॲड करायचं. आणि जर आपण हे पनीर समजा दुसऱ्या भांड्यामध्ये तेल मीठ टाकून तसंही फ्राय केलं असलं आणि तसं बी टाकलं असतं याच्यामध्ये तरी बी खूप छान चव येते. पण मी डायरेक्ट टाकून देणार आहे याच्यामध्ये. तर पाणी गरम कसं ठेवून दिलेलं होतं, कारण मी आपल्या प्रत्येक भाज्यामध्ये गरम पाणीच टाकत असते. तर इथे पाणी थोडं टाकलेलं आहे, कारण मसाला थोडा लागलेला होता खाली आणि तेल पण वरती आलेलं होतं. तर थोडं पाणी टाकते याच्यामध्ये. आता छान मसाल्याला आता वरती पुन्हा त्याला आता हे येईल, ग्रेव्ही चांगली झालेली आहे ती. तर आता याच्यामध्ये हा पनीर खिसलेला सोडून देते छान आणि ती मस्त भाजी तयार होते. आता याला छानपैकी आता मस्त छान परतून घेते, हे मिक्स करून घेते भाजी. आणि जास्त काही रस्सा नाही करायचा, थोडासा कसा रस्सा करायचा म्हणजे चटणीवाणीच करायचं हे, थोडंसं टाकायचा रस्सा आपल्याला. आणि ही भाजी म्हणजे मी करून बघत असते नेहमी, सगळ्यालाच भाजी माहीत असेल कशी करायची तर. तर अशी करत असते मी कधी कधी. मस्त इथं गरम पाणी टाकते आता भाजीमध्ये, जास्त नाही थोडंसं कसं टाकायचं रस्सा म्हणून. आता याला चांगली उकळी येऊ द्यायची, मग आपली भाजी तयार. आणि त्याचे मसाल्याचं पाणी होतं ना मिक्सरच्या भांड्यामधलं, ते पण टाकलेलं आहे याच्यामध्ये थोडं. आता मस्त त्याला उकळी देते आणि खूप छान लागते ही भाजी. तर आता वरतून कोथिंबीर टाकते. आता उकळी द्यायची वाट बघते. आता आम्ही जेवण बिवण करून घेतो आणि नंतर मग बाकीचं नंतरचा थोडा ब्लॉग आहे ना तो काही काढलेला नाही आहे मी, थोडी थोडी क्लिप घेतलेली आहे सगळ्या व्हिडिओची. तर चला मग आता. तर मी अंगणामध्ये आलेले होते, झाडांना पाणी गिनी टाकलेलं आहे छान. तर माझे झाडं मस्त छानपैकी असे वाढलेले पण आहेत.
आणि झाडाला पाणी टाकलं, बाहेर थोडं पाणी सांडलेलं ते पुसून घेतलेलं आहे स्वच्छ. आता मला दळण बी करायचं होतं, तर वरती पण जावं लागेल. जेवण पण झालेलं आहे माझे, सगळे कामं गिमं पण झालेलं आहेत. तर आता मी जाते वरती, कारण वरती आहे ना गहू ज्वारी याला ऊन द्यायचं होतं मला. तर बाहेर आलेली आहे, ऊन चांगलंच तापत आहे. तर इथे ज्वारीला चांगलं ऊन दिलं. आता ही ज्वारी म्हणजे ही, ही एक किलो ज्वारी आहे या टोपल्यातली, धुवून काढलेली आहे स्वच्छ. तिला पण चांगलं ऊन दाखवलेलं आहे. आणि ही पण ज्वारी आहे दुसऱ्या टोपल्यातली, त्याला ऊन दाखवलेलं आहे. आता नारळाचं झाड छानपैकी आलेलं आहे इथे. तर नारळ आणलेलं होतं आमच्या घरी, त्याच्यामध्ये होता कोंब, तर ते झाड आम्ही लावलेलं आहे. तर मस्त आलेलं झाड ते, त्याला खूप जपते मी झाडाला. आणि बाहेर खूप मोठं ऊन आहे, तर त्याच्यामुळे ते दिवसात म्हणजे दहा अकरा बारा वाजेपर्यंत ते उन्हात ठेवते झाडाला. त्याला ऊन सूर्यप्रकाश पण भेटणं खूप आवश्यकता असते. आणि त्याच्यानंतर मी त्या आतमध्ये ठेवते सावलीमध्ये आणि त्याला रोज पाणी टाकते. झाड मस्त झालेलं आहे ते. तर चला आता माझा व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे, त्याच्याबद्दल खूप धन्यवाद. आणि आता रोज टाकणारच आहे व्हिडिओ मी. आणि त्याच्यानंतर चला व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असला लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.